नमस्कार, मी प्रतीक्षा, my Mahanagar live मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. बदलत्या जमान्यात मुंबई जरी बदलत असली तरी मुंबईची संस्कृती आणि परंपरा तशीच कायम आहे. आपण आता सध्या कोळीवाड्यात आलेलो आहोत, म्हणजे वरळी कोळीवाड्यात आलेलो आहोत. वरळी कोळीवाड्यात सध्या नारळ फोडाफोडीची परंपरा जी आहे ती तशीच अनेक वर्षापासून सुरू आहे आणि ती आता देखील खेळली जाते. आपण पाहतोय की इथे वरळी कोळीवाड्यामध्ये नारळ फोडाफोडीची जी परंपरा आहे ती सुरू आहे, जी स्पर्धा आहे ती सुरू आहे आणि ही जी परंपरा आहे ती अनेक वर्षांपासून जोपासली जाते. आपण बघू शकतो नारळ फोडाफोडी परंपरा कशी होती. तर नारळी पौर्णिमेचा हा सण कोळी बांधवांच्या श्रद्धेच्या आणि परंपरेचा आणि समुद्राशी असलेला एक अतूट नात्याशी गाठ गाठ असते, ही बांधलेली असते. तर नारळ फुटलेला आहे आणि ही जी परंपरा आहे ती झाली. आपण दादांकडे जाऊयात. आपल्याकडे रोशन पावसकर दादा आहेत. दादा, काय सांगाल, म्हणजे ही जी स्पर्धा आहे किंवा ही परंपरा आहे किती वर्षापासून सुरू आहे इथे?
सर्वप्रथम सर्व नागरिकांना नारळी पौर्णिमेच्या शुभेच्छा देतो आमच्या नेते सुरेशदादा कोठेकर आणि सर्व शिवसेना परिवारातर्फे. ही एक जुनी परंपरा आहे, याला शेकडो वर्षाचा असा इतिहास आहे आणि इतर ठिकाणी कदाचित ह्या सणाला महत्व नसेल, कारण नागरिक शहरी आपण मुंबईसारख्या शहरी भागात जरी राहत असलो तर वरळी कोळीवाडा या ठिकाणी हा खेळ मोठ्या प्रमाणावर खेळला जातो. सकाळपासून नव्हे, अगदी गेल्या 5 दिवसापासून हा नारळ फोडाफोडीचा कार्यक्रम सुरू आहे. तुम्ही बघू शकता आजूबाजूला माझ्या किती मोठ्या प्रमाणावर ही स्पर्धा खेळली जाते आहे. आज नारळाची किंमत जवळ 40 ते 50 रुपये आहे, तरी पण कुठेही लोकांचा उत्साह या महागाईमुळे कमी पडलेला नाहीये. आणि इकडचे कोळी समाजाचे नागरिक जे आहेत, तुम्हाला माहिती असेल मुंबई ज्यांची कोणाची म्हटली जाते, कोळ्यांची म्हटली जाते आणि सुखी समृद्ध आणि सक्षम असा हा नागरिक कोळी समाज आहे. त्यामुळे इथे या सणाला जे महत्व आहे ते कोणत्याही महागाईमुळे कमी पडताना दिसत नाही.
एकंदरीत या स्पर्धेचं महत्व काय आहे? नारळ फोडाफोडीची जी परंपरा आहे ती नारळी पौर्णिमेच्या दिवशी साजरा केली जाते, तर या स्पर्धेचं काय महत्व, काय वैशिष्ट्य, काय काय सांगाल आमच्या प्रेक्षकांना?
वैशिष्ट्य असंच आहे, हा कोळी समाज जो आहे तो वर्षभर आपल्या समुद्रामध्ये मच्छीमार करून आपला उदरनिर्वाह करत असतो आणि या अनुषंगाने त्या समुद्राचे आपण जे कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी किंवा एक आभार व्यक्त करण्यासाठी कोळी समाजामार्फत आणि कोळी परंपरेमार्फत जो सोन्याचा नारळ वाहवला जातो आणि तेच महत्वाचं मुख्य कारण आहे की आपले आभार व्यक्त करण्यासाठी, एक कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी कोळी समाज समुद्र दर्यासागराला सोन्याचा नारळ अर्पण करत असतो.
तर ते आता आपण वरळीला आहोत नारळी पौर्णिमेच्या निमित्ताने आणि सर्वात महत्वाचं म्हणजे वरळी कोळीवाड्यामधील जी गावची पाटली आहे ती आपल्या सोबत आहे, म्हणजे वैजयंती पाटली. आपण त्यांच्याकडे जाऊया, जाणून घेऊया. ताई, तुमच्या नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा सर्वप्रथम तर तुम्हाला. ताई, काय सांगाल, म्हणजे नारळी पौर्णिमेचं महत्व किती महत्वाचं?
ही नारळी पौर्णिमेची परंपरा 50 वर्षापासून चाललेली आहे आणि दरवर्षी आम्ही अशीच वाजत गाजत मिरवणूक काढतो.
काय महत्वाचं काय म्हणजे नारळी
महत्वाचं, नारळ टाकल्यानंतर समुद्राला नारळ, समुद्र शांत होतो आणि मग नारळ विसर्जन करतात आणि मग मासेमारी करायला जातात.
महिला ज्या आहेत कोळीणबाई, त्या कशा पद्धतीने साजरा करतात हा सण?
त्या हौशीन खुशीने सगळं साजरा करतात. करंजा, मोदक हे सगळं समुद्राला अर्पण करतात आणि देवापुढे पण ठेवतात.
आणि नारळ वाहायची जी प्रक्रिया आहे किंवा मिरवणूक आहे, एकंदरीत काय सांगाल, महिलांसाठी किती महत्वाचं?
ती परंपरा पूर्वीपासून आहे, पूर्वीपासून आहे परंपरा.
नारळी पौर्णिमेच्या निमित्ताने तुम्ही म्हणालात की मोदक वगैरे असं, आणि किती खाद्यपदार्थ बनवले जातात आणि कोणते कोणते?
खाद्यपदार्थ पेढे, मोदक, लाडू, करंजा, आणखीन जिलेबी, असं काय काय वेगवेगळ्या टाईपचे सगळं पदार्थ ठेवतात.
सर्वात महत्वाचं म्हणजे नारळ भात, तर नारळ भात बनवला जातो का तुमच्याकडे?
हो, नारळ भात पण करतात. काय काय लोक नारळ भात पण करतात, नारळ वडी पण करतात, नारळी पाक पण करतात.
आपण पाहू शकतो अजून एकदा इथे सुरू आहे नारळ फोडाफोडीची परंपरा आणि जी परंपरा कायम वर्षापासून, अनेक वर्षापासून सुरू आहे. तर तुम्ही आमच्या या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि सर्वात महत्वाचं म्हणजे नारळी पौर्णिमा आज आम्ही तुम्हाला आमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवली आहे, त्यामुळे या व्हिडिओला हाईप करायला विसरू नका. तुर्तास इथेच थांबते. कॅमेरामॅन अजय सोबत मी प्रतीक्षा, मुंबई.